नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा व
बांधा रे बांधा रे भक्तीची सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची. संसार सागर सागर, संसार सागर सागर, भरला जातो जातो उर, भरला जातो जातो उर. सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची. लाटा उसळती विषयाच्या, लाटा उसळती विषयाच्या, बहुत प्रपं प्रपंचाच्या, बहुत प्रप प्रपंचाच्या. सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची. संस्कृती भोवरा भोवरा, संस्कृती भोवरा भोवरा, फिरतसे गरगरा. संस्कृती भोवरा फिरतसे गरगरा, फिरतसे गरगरा. संस्कृती भोवरा फिरतसे गरगरा. नरहरी बोधला बोधला, नरहरी बोधला बोधला, हरिनामी रंगला, हरिनामी रंगला. सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची.